नाथबाबाच्या नावानं.
15 वर्ष झालं नाथबाबाला सांगतोय मला फेटा बांधायचा आहे आणि बरोबर 15 वर्षानंतर नाथबाबानं मला फेटा बांधायची संधी दिली. अंदाज करून सुद्धा मी फेटा बांधला नव्हता. मला खऱ्या अर्थानं या शहराला, कारण 1947 साली आपला देश स्वातंत्र्य झाला, आपलं गाव काय स्वातंत्र्य झालं नव्हतं. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हा सगळा संदर्भ आपल्याला गेल्या अनेक वेळा आपण प्रयत्न करतोय. पण अभूतपूर्व असं यश, तब्बल 50 वर्षाची असलेली सत्ता, त्या सत्तेतनं केलेलं अर्थकारण, त्या सत्तेचा ठेवलेला दबाव, हे सगळं झुगारून आज विटेवाल्यांनी प्रचंड मोठी ताकद या शहरातल्या सगळ्या लोकांनी आपल्या सर्वांच्या पाठीमागं खूप मोठी ताकद उभा केली. त्यामुळं पहिली फेरी मोजली त्यावेळेला 600 मताचं लीड होतं आपल्या 732 मताचं. राजकारणाचा भाग असा असतो की एकदा ट्रेंड पडला तो ट्रेंड कधी बदलत नसतो आणि तुम्हाला पटणार नाही. कुठंतरी मनामध्ये शंका कुशंका निर्माण व्हायची. काल रात्रीपर्यंत थोडं साम टीव्हीनं काम हलकं केलं होतं, तरी सुद्धा मनात भीती वाटायची काय होते नक्की, काय होते नक्की. पण सकाळी 7 वाजता मला एक फोन आला. मी काय कुणाचं नाव घेणार नाही. त्यांनी सांगितलं उठला का, म्हणलं म्हणून आवरून झोपच ना म्हणलं, बिंदास राहा म्हणलं. म्हणलं का 20 लोकांना विचारलं की 16 लोक म्हणतात बाण आला पाहिजे. त्यामुळे मला काय अडचण वाटत नाही. मी नाव घेणार नाही, पण काल एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याने माझा काल सत्कार केला चेअरमन साहेब. मी म्हणलं आज सत्कार कशाला करताय, म्हणलं उद्या करण्यात मजा नाही, म्हणून आजच करायला पाहिजे. म्हणजे माझ्यापेक्षाही प्रचंड आत्मविश्वास तुमच्या सर्वांच्या मनामध्ये होता, या विटे शहरातल्या तमाम लोकांच्या मध्ये होता. आणि मला असं वाटतंय की खऱ्या अर्थानं ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी पहिल्यापासून सांगितलं होतं की कुणावरही टीका टिप्पणी आपल्याला करायची नाही. प्रचंड काम आपण या गावामध्ये केलंय आणि भविष्यात काय करायचं आहे एवढं घेऊन आपल्याला लोकांच्या पुढे जायचं आहे. लोकांना ते अपील झालं, लोकांनी ते मान्य केलं आणि ते काम आपल्याला आता आज त्यांनी सगळ्या जो आशीर्वाद आहे तो या निकालाच्या रूपानं आपल्या सर्वांना आशीर्वाद दिला होता. आपण जेवढ्या सभा केल्या, कदाचित तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे एकच सभा बघितली असेल मोठी, पण सगळ्या प्रभागांच्या मध्ये ज्यावेळेला माझी सभा झाली होती त्यावेळेला त्या सभेचं वैशिष्ट्य असं असायचं की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असायची. आणि मी सगळ्यांना सांगितलं होतं जर महिलांचं मतदान जास्त झालं तर विजय आपला झालाय म्हणून सांगितलं. आणि ज्या दिवशी मतदान झालं ते सगळे विचारले किती झालं किती झालं. मी अधिकाऱ्यांना एकच विचारतो महिलांचं किती झालं, आणि त्यांनी मला सांगितलं की पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त आहे. त्यावेळेला मी दादाला सांगितलं आपला विजय पक्का आहे म्हणलं, अजिबात त्यात काय अडचण नाही.
कारण या शहरातल्या सगळ्या माता भगिनी, या शहरातली सगळी तरुण मुलं, 18 ते 35 वर्षापर्यंतची सगळी तरुण मुलं ही आपल्याबरोबर त्यांनी राहण्याचा प्रयत्न केला. सगळ्या माता भगिनी माझ्या आपल्याबरोबर राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि खूप मोठं यश. कारण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, सगळ्या जिल्ह्याचं लक्ष फक्त विटा नगरपालिकेत लागलं होतं, कारण EVMचा आमदार आहे मी. मग ज्या पार्टीच्या EVMवर संशय व्यक्त केला होता ते त्याच पार्टीत आल्यामुळे आता EVMचा विषय
आता म्हणूच शकत नाही.
सहानुभूती होती का तर मला होतीच सहानुभूती, माझ्या वडिलांची मी काय नाकारणार नाही, पण विट्यासाठी वेगळा विषय होता. मी त्याही वेळेला सांगितलं होतं की मला जे विट्यात लीड मिळाले ते लीड विधानसभेसाठी नाही, ते लीड नगरपालिकेसाठी आहे. काय 100-500 फरक आहे, नाहीतर तेवढंच लीड तेवढ्याच ताकदीनं आपल्याला लोकांनी दिलंय. खूप मोठी जबाबदारी आपल्या लोकांनी दिली. मला इथं काही लोकांचे आभार मानायचे आहेत. मला शरद गायकवाडचे आभार मानायचे, मला श्रीधर जाधवचे आभार मानायचे, आणि कोण कोण थांबलं आपल्यासाठी? बॉबी, मला अविनाश शितोळेचं मला त्या ठिकाणी आभार मानायचे. हा, बॉबी शितोळे, बॉबी पण लक्षात आहे.
अतुल कदम.
त्या सगळ्या मुलांनी म्हणजे ह्या लोकांच्या मध्ये सुद्धा निवडून येण्याची प्रचंड मोठी क्षमता होती, पण पार्टीनं सांगितलंय म्हणून त्यांनी माघार घ्यायचा निर्णय झाला. मला दुसऱ्या काही लोकांचा आभार मानायचा आहे. मला उज्ज्वला काकींचा आभार मानायचा आहे. प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार, तुम्ही जे गुलालात आहे ना गुलालात, त्या गुलाला जबाबदार उज्ज्वला काकी आहे, लक्षात. कारण माजी नगराध्यक्षांना 7 मतावर आणून ठेवले त्यांनी, फक्त 7 मतावर. म्हणजे त्यांचा नैतिक पराभव आहे आणि माझ्या उज्ज्वला काकींचा नैतिक विजय आहे की त्या तिथं लढल्यात, त्यांनी प्रचंड मोठी ताकद त्या ठिकाणी लावली, त्याच्यामुळे तुमचा विजय सर्वांना सुकर झाला. मला प्रणव हरगुडेचे आभार मानायचे आहेत, कारण त्याला माहीत होतं कदाचित समाजावरती निकाल जाऊ शकतो, तरी सुद्धा त्याने ताकद लावली, ईर्ष्या केली, जेवढं करता येईल तेवढं त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलांना काम करण्याचा प्रयत्न केला. त्याही प्रणवचं मला आभार मानायचे आहेत. आणि दुसरं आभार मानायचे आहेत माझा मित्र अमर सुतारचे मला आभार मानायचे आहेत. त्याची बायको उभा होती, त्याला शेवटच्या 9 दिवसात मी सांगितलं की तुला प्रभाग क्रमांक 11 उभा राहायचं. शेवटच्या 9 ते 10 दिवसात त्यानं एका शब्दानं का कशासाठी माझं असं होईल माझं असं होईल एका शब्दानं विचार न करता त्यानं पार्टीचा आदेश मानला आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये त्याची मंडळी इकडे उभा होती, तरी सुद्धा तो जाऊन प्रभाग क्रमांक 11 मध्ये उभा राहिला. आणि ह्या तिन्ही लोकांनी आणि साबळेनी या चारही लोकांनी प्रचंड मोठ्या ताकदीनं ह्या सगळ्या लोकांना कारण पणास लावलं. त्यांचं बलिदान तुमच्या गुलालाचं कारण आहे, एवढं फक्त कायमस्वरूपी डोक्यात ठेवा.
आपल्याला विसरून चालणार नाही. त्यांनी सर्वांनी तुमच्या पाठीमागे शक्ती उभा करायचा प्रयत्न केला. मी आता जेवढे उमेदवार ह्या ठिकाणी उभा आहेत, मी पहिल्या दिवसापासून त्यांना सांगतोय, अर्ज भरण्यापासून तुम्ही फक्त अर्ज भरायचा आहे, तुमचा विजय हा 100% निश्चित आहे. बालचंद्र 5च मतांना पुढं होता. मला आमच्यातला फोन बहुतेक बालचंद्र तसं होत नाही म्हणून मी सांगतोय ना. मला परवा एक जण म्हणला कुठं मुंबईला गेलता, कशाला गेलता, म्हणलं मशीन सेट करायला. म्हणजे सगळं EVM टाकण्याचा निर्णय होता, पण आता दुर्दैवानं EVMचा विषय संपलाय, सहानुभूतीचा विषय संपलाय. आपल्या लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं फलित म्हणून आपल्याला सगळ्यात मोठा विजय, आजपर्यंतचा ऐतिहासिक विजय हा आपल्या लोकांनी मिळवून दिलाय. तर तुम्हाला विनंती एवढीच आहे, तुम्ही सगळ्यांनी माझं ऐकलंय, कारण मी मिरवणूक काढतानाच तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, आपल्या विजयाचा त्रास कुणालाही होता कामा नाही, आपल्या विजयाचा उन्माद होता कामा नये. पराभव पचवायची पण ताकद आहे आणि विजयही पचवायची ताकद आहे, ती सगळ्या लोकांना कळायला पाहिजे. आणि तुम्ही शांततेत आत्तापर्यंत मिरवणूक काढली. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुम्ही आनंदात आहे, आनंदात मी सुद्धा आहे, पण माझं ओझं खांदे असे ओझ्यानं दबले गेलेत, लक्षात घ्या. कारण आपण विटेवासियांना बरंच काही सांगितलंय आणि आपली नैतिक जबाबदारी आहे की त्यांना जे जे शब्द आपण दिलेत ते सगळे शब्द इथल्या पुढच्या काळात 5 वर्षामध्ये आपल्याला खरे करून दाखवायचे आहेत आणि सगळ्यांना मिळून दाखवायचे आहेत. कारण हा फक्त नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्यापुरतं मर्यादित न राहता हा तो आपला सगळ्यांचा सामूहिक विजय आहे आणि खरा विजय आहे विट्यातल्या सामान्य माणसांचा, सामान्य लोकांचा, अगदी गरीबातले गरीब सुद्धा लोकांनी इतक्या प्रचंड ताकदीने सगळे आपल्या मागे उभं राहिलेत. त्यामुळं हे भान माझ्या सहित सगळ्यांना आलं पाहिजे. कुणालाही सत्तेची हवा डोक्यात जाता कामा नये. आणि हे 5 वर्ष तुम्हाला करायचं असले फक्त तर बघा, जर कायमस्वरूपी राजकारण करायचं असलं तर चुकीच्या पद्धतीने वागून चालणार नाही. आपण लोकांना शब्द दिलाय आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल. चांगलं काम करूया. ज्या पद्धतीनं राज्याचं लक्ष ह्या नगरपालिकेकडे होतं, तुम्हाला पटणार नाही, पण मी निकाल लागला शिंदे साहेबांना फोन केला होता, साहेब तुमची सभा यशस्वी झाली म्हणलं. त्यामुळे काय झालं म्हणलं, 22 जागा आल्या आणि नगराध्यक्ष पदाची आपली म्हणजे 32 मतं आपली सीट निवडून आल्या. इतका त्यांना आनंद झाला, कारण त्यांनी आपली सभा झाल्यानंतर त्यांनी ABP माझाला मुलाखत देताना पण विट्याच्या सभेचं नाव काढले. त्यांनी जेवढ्या जेवढ्या सभा केल्यात त्या सगळीकडे परत विट्याच्या सभेचं त्यांनी नाव काढले. म्हणजे प्रचंड विश्वास त्यांचा सगळ्यांच्यावरती, आपल्यावरती आहे. देसाई साहेबांना आम्ही सांगितलं, उदय सामंत साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, सगळ्यांनी अभिनंदन केले. एक जबाबदारी आपल्यावर खूप मोठी आहे, ती जबाबदारी इथून पुढे काम करण्याची आहे, त्या पद्धतीने आपण काम करूया. आपण आपल्या विजय उत्सवाचा समारोप या ठिकाणी करतोय. तुम्हाला मोकळीक आहे तुमच्या प्रभागामध्ये जाण्यासाठी, लोकांचे आभार माना, पण आपला त्रास होता कामा नये ही जबाबदारी सर्वस्वी उमेदवारांची असेल. कारण तिथं काय झालं तर ते सगळं परत माझ्यावर येणार आहे. त्यामुळं नाथबाबानं खूप मोठा आशीर्वाद आपल्याला दिला आहे, त्यांचा विसावा काढून घेतला आहे. आपला कायम टिकला पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. एवढं कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तुम्हाला ताकद द्यायची जबाबदारी माझी. नगरपालिकेमध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. हे शहर आपल्याला वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे. त्या हेतून आपण सर्वांनी एकत्रितपणे इथून पुढच्या काळामध्ये हे काम करण्याची जबाबदारी एकत्रितपणे पूर्ण करूया. तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. जे कार्यकर्ते आपले राबलेत त्या कार्यकर्त्यांना कधीही विसरू नका. कदाचित तुम्हाला माहीत पण नसेल, पण तुमचे कार्यकर्ते तुमच्यासाठी अहोरात्र, काही लोक झोपलेले नाहीत, काही लोक जेवलेले नाहीत. तुम्ही सांगितल्यापेक्षाही वेगळं काम तुमच्या कार्यकर्त्यांनी खाली जाऊन केलेलं असतं. त्यामुळं त्यांचं मान सन्मान, त्यांचं काम करण्याची जबाबदारी तुमची सर्वांची राहील. या शहरातल्या सगळ्या समाजाने, म्हणजे मला असं म्हणायची हा समाज तिकडे जाईल, हा समाज, असं काय नाही, सरसकट कार्यक्रम काढलाय, अजिबात कुणी ॲडजस्टमेंट केलेलं नाही. म्हणजे मराठा समाज असेल, लिंगायत असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, काय तुम्ही नाव घ्या फक्त, देवांग समाज असेल, या सगळ्यांनी ताकदीनं आपल्याला मदत करायचा प्रयत्न केला आहे. त्यांनी बघितलंय काय तर आपण केलेलं काम आणि भविष्यामध्ये काय करणार एवढंच त्या लोकांनी बघितलंय. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, शांततेत तुमच्या सर्वांचा उत्सव तुम्ही साजरा करा. आणि शेवट एवढंच सांगतो, छातीवर हात ठेवून सांगतो, एवढा आत्मविश्वास आहे मला, छातीवर हात ठेवून सांगतो की ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या 5 वर्षामध्ये करण्याची जबाबदारी आणि कुठंही suhas babar किंवा काय तिथं टेबलवर पाय ठेवून बसणार नाहीत, काय नाही काय नाही काय नाही. तुम्हाला सुद्धा माझी शिकवण आहे. पंचायत समितीला मी 12 साली निवडून आलो होतो, तेव्हा मी पंचायत समितीच्या पाया पडून गेलो. आजही आमदार झालो तरी सुद्धा मी पंचायत समितीच्या दरवाजाला पाया पडून गेल्याशिवाय आज जात नाही. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की तिथं पाया पडल्याशिवाय कोणी आज जायचं. त्यामुळे ती जबाबदारी पार पाडा, चांगल्या पद्धतीने काम करा आणि शांततेमध्ये तुमचा विजयोत्सव साजरा करावा अशी विनंती करतो. बालचंद्र आभार मानणार आहे, तो बोलणार आभार मानणार आहे.